प्रहार पक्षाचे अधिकृत उमेदवार दिनेश बोप यांच्या प्रचारार्थ तालुकास्तरीय मेळावा घेण्यात आला भातकुली येथील झालेल्या मेळाव्याला मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते दिनेश बुप यांचा ग्रामीण भागात प्रचार करण्यासाठी तालुकास्तरीय मेळावे घेण्यात येत आहे आमदार बच्चू कडू यांनी थोर पुरुषांच्या प्रतिमांना अर्पण केलं यावेळी मोठा जयघोष करण्यात आला लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रहार संघटनेच्या वतीने कार्यकर्ता मेळावा भातकुली येथील आशीर्वाद मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आला यावेळी विविध महापुरुषांच्या फोटोचे आणि प्रतिमेचे पूजन माजी राज्यमंत्री तथा आमदार बच्चू कडू दिनेश बोब यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले यावेळी घोषणा देण्यात आल्या आमदार बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्यावर टीकास्त्र सोडलं दोन कोटीची गाडी आणि सतरा रुपयाची साडी असे त्यांचं काम आहे भातकुलीतूनच दिनेश बुब एक दीड लाखाच्या मताने लीड घेणार असे बच्चू कडू यांनी म्हटले यावेळी प्रहार संघटनेचे उमेदवार दिनेश बुब यांना ताकदीने निवडून आणायचे आहे त्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याचे यावेळी आमदार बच्चू कडू यांनी सांगितलं

बंधू जवाबदार व्यासपिटल उपस्थित सर्व महिला मंडळी मेळवा भावी सगळ्याचं नाव घेत नाही कारण दहा वाजता ही निर्धारित वेळ आहे साडे नऊ वाजले आहे मोठ्या संख्येने रहा उपस्थिती रहाचे शिवसेनेचे भारतीय जनता पक्षाचे व भाकुलीय नागरिकी सर्व नागरिकगण आणि घराघरातून माझा आवाज ऐकणार आहे माझ्या माता बघितले बंधू लोक तरोखर यांनी आता सांगितलं की भाजपची उमेदवारी काँग्रेसची उमेदवारी लादलेली आहे परंतु प्रहार जनशक्ती पक्षाची उमेदवारी लागलेली नसून तर अमरावती जिल्ह्यातील हजारो मतदारांनी सर्व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पश्चिम बंगाल विनंती केली तु तुम्ही विनय तुप यांना तुमच्याकडे घ्या आणि ही उमेदवारी या जिल्ह्याचा कलर या जिल्ह्यात लागले दरी दरी दूर शिवाय राहणार नाही अरे इथे आम्ही पाहिजे आमदार जर बिमार पडला तर त्याची राहण्याची जेवणाची त्याच्या ऑपरेशनची त्याच्या शस्त्रक्रियाची अवस्था तुमच्यापेक्षा दहा पटीनं जास्त होत आणि एखादा गरीब बीमार पडला तर इंग्लिश मध्ये दे बेग दे भेटत नाही पंच्याहत्तर वर्षामध्ये तुम्ही आम्हाला काय दिलं तर फक्त

हिरव्याच्या सोबतीने गेला शेतकऱ्याच्या आणि मधुराच्या माती कोण आले कोण सोडत स्वाभिमान आहे स्वाभिमान बाय तू भाजप म्हणून स्वाभिमान आयला तुझ्याच अरे स्वाभिमान म्हणजे अरे स्वाभिमान असाय आम्ही काही पक्षात असताना निवडणूक झाल्या पक्ष अंदर जाई अरे अंदर जाईल पण उरून पुरल्याशिवाय राहणार नाही उरून पुरण चालू का पैसा और सत्ता सब कुछ हो दिलेली महत्वपूर्ण दिले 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 दिले। दिले दिले दिले। चार पाच सैनिक वेगादिवडले साध एक दोन टक्के राहते आहे दोन, पुर दोन पुर गाड़ी रुपयाची तुम्ही तुम्ही एवढे भारी आहे का तुम्ही भाजपचं कार्यालय टाकलं पालकमंत्री पालकमंत्रालय पालकमंत्री म्हटलं तरी भाजपचं केले तिकीट एक सांगा काय जागा कार्यालय तोडफोड मागच्या निवडणुकीत आमची कोणी मोदीवरच शिव्या देत आहे आता म्हणजे मोदीच्या शिवाय तुम्ही सांगू नका काही गोष्टी थोड्या थोड्या एक जण दत्तर घेतलं दाढव सांगते मी दत्तर घेतलं मी दत्तर घेतलं आम्ही सुद्धा दत्तर घेतलं ना। साथ ना का सर्व कार्यकर्ते खरं तर आम्ही पन्नास साठ बोलावले होते आता इथे तीनशे चारशे कार्यकर्ते झालेले आहे आणि अतिशय प्रत्येक तालुक्यात प्रचंड उत्साह आहे आम्हाला वीस किलोमीटर अंतर गाठाले दोन दोन घंटे लागतंय आणि म्हणून हा प्रतिसाद पाहून आप दिनेश बोलची उमे विजय कोणी थांबू शकत नाही अशी अवस्था दोन कोटीची गाडी आणि सतरा रुपयाची साडी काय वाटते आपल्याला माझं काय मत आहे का कम से कम साडी दिली तर चांगली दिली पाहिजे होती पुढील लोकांना कमसे कम घालणे कम तर कामी आली पाहिजे होती आपण एवढ्या मोठ्या गाडीत फिरायचं सतरा रुपयात तर आलू गोंड्याने भेटत राजा आणि मग सतरा रुपयाची साडी देऊन अपमान करण्याचं था काम थांबव रुपयाचे एकीकडे तुमच्यावर आरोप केले होते की सेटलमेंट करतात म्हणून काय दाखव ना आता कोण सेटलमेंट करते तर सव्वीस तारखेला